आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस, दुपारचे साडेचार वाजता आहेत आणि भयंकर कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये अक्षरशः गारांचा पाऊस पडतो आहे. हे निसर्गाचं अद्भुत चित्र आपण या प्रसंगी पाहतो आहोत. चाळीस बेचाळीस डिग्री तापमानामध्ये अशा पद्धतीचा सोसाट्याचा वारा आणि वादळी पाऊस या प्रसंगी पाहणं, अनुभवणं भीती इतकंच कल्पनेच्या पलीकडलं आहे. बाहेर प्रांगणात गारांचा थर साचतो आहे, वादळी वारं सुटलं आहे, तुफान ज्याला म्हणावं अशी अवस्था आहे. समोर अतिशय छोट्या चिमणीनं खोपा बांधला आहे आणि या खोप्यामध्ये तिचे दोन तीन छोटे छोटे पिलं आहेत. या पावसामध्ये त्यांना काही होऊ नये, कारण जोराचा पाऊस आहे. खोपा तसा अवतीभोवती परिसरात सापडणाऱ्या पालापाचोळ्यापासून चिमणीनं बनवलेला आहे. Hope to have the sparrow and her chickens be protected from this heavy rain.
या पांढऱ्या शुभ्र दिसत असलेल्या गारा आहेत. सोबत पाऊस पडल्या पडत असल्यामुळे त्या वाहूनही जात आहेत. हे दिसत असलेले सगळे मोठे पांढरे ठिपके गारांचे आहेत. उन्हानं लाही लाही होत असलेल्या मानवी देहाला, पशु पक्षी प्राण्यांच्या देहाला, पाण्यासाठी असुसलेल्या झाडाझुडपांना हे सुखद आहे, आल्हाददायक आहे. पन्हाळातून छतावरलं पाणी गळतं आहे. क्षणार्धात अवघ्या दोन चार मिनिटामध्ये हवेतलं प्रचंड स्वरूपाची उष्णता अवघ्या पाच मिनिटामध्ये गार चिंब होऊन गेलेली आहे. Is taken. It's a happy rain, but I wish the sparrow and her chicken be protected. सीताफळीचं झाड आहे, ते बाजूंना वर्षाचे बारा महिने पांढऱ्या शुभ्र फुलांनी बहरलेलं फुलांचं झाड आहे. Thank you, nature, for making the summer little cool, for being happy. Thank you.